naresh mhaskeenच्या खासदारकीला मुंबई हायकोर्टामध्ये आव्हान देण्यात आलेलं आहे. राजन विचारेंनी दाखल केलेल्या याचिकेची हायकोर्टाकडनं दखल घेण्यात आलेली आहे. naresh mhaske यांच्यासह बावीस उमेदवारांना समन्स बजावण्यात आलेला आहे. उमेदवारी अर्जामध्ये म्हस्केंनी गुन्हेगारी खटल्याची माहिती लपवल्याचा आरोप केला जातोय. म्हस्के यांची ठाणे मतदारसंघामधनं खासदार म्हणून निवड झालेली रद्द करावी अशी मागणी ही विचारे यांच्याकडनं करण्यात आलेली आहे. तर naresh mhaske यांच्या खासदारकीला थेटपणे राजन विचारे यांनी आव्हान दिलेलं आहे. राजन विचारे यांनी याचिका दाख हायकोर्टामध्ये दाखल केलेली आहे. naresh mhaske यांनी आपल्यावरील काही गुन्हे लपवल्याचा आरोप या ठिकाणी विचारे यांच्याकडनं करण्यात आला आहे. आणि याच विषयी आपण अधिक माहिती घेऊया. प्रतिनिधी रिद्धेश हातीम सध्या आपल्या सोबत आहेत. रिद्धेश, राजन विचारे यांनी या याचिकेच्या माध्यमातून केलेले प्रमुख आक्षेप नेमके काय दिसत आहेत?
नक्कीच आपण पाहिलं तर शिवसेनेचे नवनियुक्त खासदार naresh mhaske यांच्या ठाणा लोकसभा मतदारसंघातील निवडणुकीला ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते राजन विचारे यांनी उच्च न्यायालयात आव्हान दिले आहे. न्यायालयानेही विचारे यांच्या याचिकेची दखल घेऊन म्हस्के यांच्यासह बावीस उमेदवारांना गुरुवारी समन्स बजावले व विचारे यांच्या आरोपावर भूमिका स्पष्ट करण्याचे आदेश दिले. म्हस्के यांची ठाणे मतदारसंघातून खासदार म्हणून झालेली निवड रद्द करावी आणि आपली मतदारसंघाचे आणि या मतदारसंघाचे खासदार म्हणून निवड करावी अशी मागणी विचारेंकडून केली. म्हस्के यांच्या उमेदवारी अर्जात त्यांना कधीही दोषी ठरवलेलं नाही असा दावा केला होता. मात्र प्रत्यक्षात दंगलीच्या प्रकरणात त्यांना दोषी ठरवण्यात आलं होतं. तसेच ठाणे सत्र न्यायालयाने त्यांच्या अपीलही फेटाळली होती असे विचारे यांच्या वतीने वरिष्ठ वकील दयारस खंबाटा यांनी न्यायालयात सांगितले आहे. आपल्या आपल्यावर गुन्हेगारी खटले दाखल आहेत की नाहीत हे हे मतदारांना कळवावे यासाठी उमेदवारांना उमेदवारी अर्जात त्यांची खुलासा करावे अनिवार्य आहे. परंतु म्हस्के यांनी गुरुवारी खटल्याची माहिती लपवली असल्याचे विचारांच्या
बरोबर, त्यामुळे तर यावरती काय प्रतिक्रिया येते रिद्धेश आपल्याला बघावं लागेल. आणि याच विषयी प्रतिक्रिया देण्यासाठी स्वतः naresh mhaske जी आपल्यासोबत आहेत. naresh mhaske जी, आपण बघतोय राजन विचारे यांनी थेटपणे हायकोर्टामध्ये धाव घेतलेली आहे आणि तुमच्याविषयी त्यांनी आक्षेप नोंदवलेत, तुमची प्रतिक्रिया यावरती?
रडी रडीचा डाव आहे.
हम्म
मी थोड्या मतांनी नाही तर दोन लाख सतरा हजार मतांच्या फरकाने निवडून आलेलो आहे.
हम्म
ज्यावेळी निकाल लागले त्यावेळी म्हणत होते मशीनमध्ये घोळ आहे.
हम्म
त्यांच्या सोबतचे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी त्यांना सोडून चाललेले आहेत आणि ते टिकवण्याकरता मी काहीतरी करतोय हे दाखवण्याकरता हे सगळे उपद्व्याप आहेत.
हम्म हम्म हम्म
मला अद्यापही कुठल्याही प्रकारचं समन्स आलं नाही. मी दिल्लीत संसदेच्या अधिवेशनात आहे.
पण नाही नाही पण हे सगळे तुम्ही जे म्हणताय हे सगळे राजकीय मुद्दे झाले. जो आक्षेप विचारे घेताना दिसत आहेत या याचिकेच्या माध्यमातून, त्यांनी थेटपणे आरोप केलेला आहे की तुम्ही तुमच्यावरचे काही गुन्हे, काही आरोप या ठिकाणी लपवलेले आहेत प्रतिज्ञापत्रामध्ये.
मला वाटत नाही. हे बघा, नाही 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 ऐका, आपण सीपी म्हणजे पोलीस कार्यालयात पत्र देतो की माझ्यावरती अद्यापपर्यंत असलेले काही गुन्हे आणि गुन्ह्यांची तपशील आपण आम्हाला माहिती द्यावी, या संदर्भात आपण पत्र देतो, तर ते उत्तर देतात.
हम्म. हम्म. बर.
मला वाटत नाही मी कुठले गुन्हे आणि काही लपवलेला आहे, कुठले तपशील लपवलेला आहे. मी काही दरोडेखोर, चोर किंवा हे नाहीये.
हम्म.
काही आपण जे काही आमच्यावर गुन्हे वगैरे काही गोष्टी, ते आंदोलनं वगैरे या सगळ्या गोष्टींमध्ये सगळे त्या तक्रारी असतात.
हम्म. हम्म.
मी अगदी कॉलेज लाईफ पासून या सगळ्या आंदोलन आणि या सगळ्या गोष्टींमध्ये असतो.
हम्म.
त्याच्यामुळे मला वाटत नाही कुठले जे काही मला पोलिसांची च्या कार्यालयातनं माहिती आलेली आहे त्यातून ही सर्व माहिती मी दिलेली आहे.
हम्म.
ते जे काय म्हणतायत ते मी तपासून पाहतो. जे काय आहे मला नोटीस मिळाल्यानंतर मला कळेल मी काय लपवलंय आणि मी किंवा काय.
हम्म.
मला वाटत नाही, मला मी पोलीस कार्यालयातनं माहिती घेतलेली आहे ठाण्यातील आणि त्यानुसार मी त्याच्यावर लिहिलेलं आहे.
बरोबर. हम्म. हम्म. हम्म.
आम्ही काही चोर लफंगे किंवा डाकू नाही आहोत. जे काही गुन्हे म्हणजे काही असतील, आंदोलनं किंवा मोर्चा या संदर्भातल्या काही गोष्टी असतील तर मी पाहतो.
हम्म.
कारण विचारे यांनी कधीच अशा स्वरूपात काम केलेलं नाहीये. केवळ पद उपभोगलेली आहेत शिवसेनेकरता. आम्ही खस्ता खाल्ले पर्यंत आमच्या जीवावर ते निवडून आले.
हम्म.
कदाचित त्यांना कुठली माहिती असेल, कुठला एखादं आंदोलन असेल किंवा काय असेल, मी माहिती घेतो.
हम्म.
आम्ही काही चोर लफंगे नाही आहोत किंवा काही डाकूगिरी किंवा कोणाला फसव फसवणूक केलेली माणसं नाही आहोत.
बर. हम्म.
कॉलेज लाईफ पासून मी आंदोलन करतोय. त्यांना कुठला सापडला असेल किंवा काय माहिती असेल, मी माहिती घेतो आणि मग त्याच्यानंतर त्यांनी ते जर काही समन्स आलं असेल त्यात असेल मी पाहतो, कारण माझ्या आतापर्यंत समन्स आलेलं नाहीये.
हम्म. बरं बरं धन्यवाद नरेशजी या प्रतिक्रियेसाठी.
त्याच्यामुळे हे जे काही सगळे उपयोग प्रयोजन आहे हे रडीचा डाव आहे आणि पराभव पराभव झालेल्या मानसिकतेतनं हे सगळं सुरू आहे.
हम्म. बरं, तर रडीचा डाव आहे अशी प्रतिक्रिया naresh mhaske देतात. धन्यवाद या प्रतिक्रियेसाठी. पुढे.